जळगाव येथे शिक्षण अधिकारी कार्यालय समोर किशोर अरुण सोनवणे यांचे दिनांक 17 मार्च पासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांनी अशी मागणी केली आहे की आनंदीबाई बंकट मुलांचे हायस्कूल चाळीसगाव, आनंदीबाई बंकट मुलींचे हायस्कूल चाळीसगाव, तुळजाई शिक्षण मंडळ पाचोरा अंतर्गत सर्व माध्यमिक शाळा, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पिंपळगाव बांबरुड बुद्रुक, तालुका भडगाव, जय योगेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय अमळनेर, माध्यमिक विद्यालय टाकरखेडा तालुका अमळनेर, संत तुलसी विद्याप्रसारक मंडळ जळगाव अंतर्गत येणाऱ्या सर्व शाळा व संस्थेत बोगस बँक डेट शिक्षक व शिक्षकेतर भरती करून घेण्यात आलेली आहे. शासन नियमांची पायमल्ली करून शिक्षण विभागातील काही भ्रष्ट कर्मचारी यांना पैशांची देवाणघेवाण करून जिल्ह्यातील काही एजंट यांच्या मध्यस्थीने बोगस पटसंख्या, बनावट संच मान्यता सूची यात मोठी फेराफेर करून पवित्र पोर्टलवर जाहिरात न देता आणि TET सर्टिफिकेटची कोणतीही पडताळणी न करता ही बोगस भरती केलेली असल्याची माहिती मला प्राप्त झाली आहे. यामुळे आपल्या कार्यालयाने या संस्थांना एक प्रकारे मदतच केली आहे अशी चर्चा परिसरात आहे. तरी आपण शासनाचे एक जबाबदार अधिकारी म्हणून या संस्थांची व शाळांची चौकशी करून त्यांना शासनाची फसवणूक करण्यापासून रोखावे, तसेच त्या संस्थांची शाळांची चौकशी करून सत्यता बाहेर येईल तोपर्यंत कोणतेही वेतन देण्यात येऊ नये, अन्यथा यापुढे होणाऱ्या नुकसान भरपाईची संपूर्ण जबाबदारी आपल्या कार्यालयाची राहील. आपण लवकरात लवकर या संस्थांची व शाळेंची सन 2012 ते आजपर्यंत भरती केलेल्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मान्यता आदेश, त्यावेळेस नियुक्ती असलेले शिक्षणाधिकारी यांच्या सहीची पडताळणी करून त्यावेळच्या संच मान्यता सूची, पटसंख्या, सर्व प्रस्ताव यांची आवक जावक, शालार्थ ID, TET certificate बिंदू नामावली यांची कागदोपत्री सखोल चौकशी करावी आणि सत्यता जनतेसमोर आणून यात दोषी असणाऱ्या सर्वच्या सर्व संस्थेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी व त्याचप्रमाणे वेतन अधीक्षक यांच्या विभागाने सन 2012 पासून ते आजपर्यंत एकूण किती शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना मागील फरक बिल रक्कम दिलेली आहे त्यांची सखोल चौकशी करावी. बोगस फरक बिल काढून देण्यात सहभागी असणाऱ्या सर्वांवर फौजदारी गुन्हे दाखल करावी. या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू आहे.
माझे नाव किशोर अरुण सोनवणे. मी ITI कार्यकर्ता. मी शिक्षणाधिकारी कल्पना चव्हाण मॅडम यांना 1.5 महिन्यांपूर्वी निवेदन दिलेलं होतं, तक्रारी अर्ज या 7 शाळांविषयी, तरीसुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारे दखल घेतली गेलेली नाही आहे. म्हणून मी 17 तारखेपासून उपोषणास बसलेला आहे.
अद्याप किती दिवस झाले तुम्हाला?
आजचा दुसरा दिवस आहे.
आजचा दुसरा दिवस आहे. अद्याप कोणी भेटायला नाही आलं का ते अधिकारी वगैरे?
नाही, शेख साहेब आलेले होते. त्यांनी फक्त माहिती विचारून घेतली की तुमचा काय विषय आहे. मी त्यांना सांगितलेलं आहे की 2012पासून जर शिक्षक भरती बंद असताना या शाळेंमध्ये शिक्षक भरती कोणत्या आधारावर भरती झालेली आहे. दुसरा विषय असा आहे की जे खरोखर D.Ed. B.Ed. झालेले आहेत त्यांना डावलून त्यांनी त्यांच्या सुनेला लावलेलं आहे, कोणी मुलाला लावून घेतलेलं आहे, कोणी जावाईला लावून घेतलेलं आहे. हे कोणत्या आधारावर लावलेलं आहे त्याची सखोल चौकशी व्हावी. वेतन अधीक्षक यांनी 2012पासून जे फरक बिल काढलेले आहेत याची चौकशी व्हावी. त्याच्या प्रामुख्याने तुमच्या चाळीसगाव तालुका आहे, पाचोरा तालुका आहे, भडगाव आहे, नंतर एरंडोल तालुका आहे, यामध्ये खूप मोठे बॅकडेट भरती झालेली आहे, त्याची चौकशी व्हावी अशी मागणी
म्हणजे बोगस भरती करण्यात आलेली असं तुमचं हे?
हो, बोगस भरती करण्यात आलेली आहे. मी शिक्षणाधिकारी चव्हाण मॅडमांना सांगितलेलं आहे या विषयावरती, त्यांना दिलेलं आहे निवेदन, तक्रारी अर्ज की या शाळेंची चौकशी करण्यात यावी आणि जर सदर माझा अर्ज जर खोटा असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. तरीसुद्धा ते कोणत्याही प्रकारे दखल घ्यायला तयार नाही आहेत. त्यांना कोणत्या राजकीय
आज आपण उपोषणाला बसलेले आहेत, तर आपण उपोषणाला कुठे बसलेले आहेत आणि काय निमित्ताने बसलेले आहेत हे सांगू इच्छितात.
माझे नाव किशोर अरुण सोनवणे. मी ITI कार्यकर्ता आहे. मी बॅकडेट शिक्षक भरती या विषयावरती तक्रारी अर्ज शिक्षणाधिकारी मॅडमांना दिलेला होता. माझ्याकडे 7 शाळा आलेल्या आहेत. त्या सातही शाळांमध्ये कमीत कमी 60 ते 70 जण भरती झालेले आहेत, बॅकडेट शिक्षक भरती. मी त्याविषयी शिक्षणाधिकारी मॅडम यांना सांगितलेलं आहे की मॅडम, या शाळेमध्ये सदर शिक्षक भरती झालेली आहे, तेही बोगस झालेली आहे. 2012पासून जर शिक्षक भरती बंद होती तर हे कोणत्या बेसवरती आणि कोणत्या आधारावरती भरती केलेली आहे, तर मॅडमांनी चौकशी करावी असा मी त्यांना चौकशी अर्ज दिलेला आहे. परंतु मॅडम 1.5 महिन्यापासून कोणत्याही तक्रारी अर्जाची दखल घेतली जात नाही. आणि याच्यामुळे काय होऊन जातं आहे की जे खरोखर D.Ed. B.Ed. झालेले आहेत त्यांच्यावरती अन्याय आहे त्या मुलांवरती. हे जर बॅकडेट भरतीमध्ये जर चेअरमन हे पांढऱ्या पोशातले हत्ती होऊन गेलेले आहेत, हे त्यांच्या सुनेला लावून घेत आहे, मुलांना लावून घेत आहे. एखादा जर सिनियरिटीनुसार जर मुख्याध्यापक असेल तर त्याला डावललं जात आहे आणि त्याच्या मुलाला लावलं जात आहे त्या मुख्याध्यापक म्हणून.
तुम्ही कोणाकडे तक्रार केलेली आहे, त्यांचे नाव आणि पद सांगा.
शिक्षणाधिकारी कल्पना चव्हाण मॅडम.
ओके.
आणि अजून तुमच्या मागण्या काय आहेत पुढे?
माझ्या मागण्या ह्याच आहेत की जे बॅकडेट शिक्षक भरती झालेले आहेत की ते कोणत्या दिवसापासून यांनी अप्रुव्हल दिलेले आहेत ते मी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे की 12पासून जर शिक्षक भरती बंद होती तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर शिक्षक भरती कोणत्या नियमानुसार तुम्ही भरती करून टाकलेली आहे, त्याचे अप्रुव्हल मी त्यांच्याकडे मागितलेले आहेत.
जी. अच्छा. हो.
बिंदू नामावली त्यांच्याकडे मागितलेली आहे, संच मान्यता मागितलेली आहे, परंतु ते देऊ शकत नाही आहेत.
बरोबर.
कारण का चोरांकडेच आपण मागणी करतोय.
बरोबर. आज रोजी तुम्ही कोणासमोर उपोषणाला बसलेले आहेत?
जिल्हा परिषदच्या समोरच, शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या समोरच जळगाव येथे भरती.
जळगाव येथे का?